UMED-IASच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण PYQची अप्रोच बिल्डिंग बॅच सुरू केलेली आहे. PYQच्याद्वारे तुम्हाला MCQचा अप्रोच बिल्ड करून तुम्हाला ते एक्झाम हॉलमध्ये अप्लाय करायचे आणि जास्तीत जास्त मार्क पाडायचे. कट ऑफपेक्षा किमान 10 मार्क तरी आपल्याला एक्स्ट्रा घेण्याचं आपला उद्देश आहे. ओके, तर बघा, ही अप्रोच बिल्डिंग बॅच ही PYQद्वारे करायची आहे. PYQ आपल्याला किती महत्त्वाचे आहेत आपल्या सर्वांना माहीत आहे. PYQचा अभ्यास करायचा आणि येणाऱ्या एक्झाममध्ये या PYQच्या आधारावर कसे प्रश्न येऊ शकतात याचा आपल्याला डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे. एक एक PYQ डिटेलमध्ये डिस्कस करायचे, वाचायचं कशापासून ते शेवटच्या ऑप्शनला गोल कसं करायचं, आन्सर शीटमध्ये गोल करेपर्यंत आपण इथं डिस्कशन करतोय. ठीक आहे, मी परत एकदा अगोदरच्या ह्याच्यामध्ये पण डिस्कस केलेले की MCQ कसा सोडवायचा. तर लक्षात घ्या, सुरुवातीला आपल्याला कंटेक्स्ट वाचायचा आहे की कशाबद्दल प्रश्न विचारला आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला की टर्म वाचायचे की त्या प्रश्नामध्ये आपल्याला इनकरेक्ट विचारले का करेक्ट विचारले, बरोबर विचारले का चूक विचारले. आता इंग्लिशमध्ये सोपं आहे करेक्ट इनकरेक्ट, पण मराठीमध्ये लक्षात घ्या, योग्य आहे का योग्य नाही, अचूक आहे, बरोबर आहे, ह्या सर्व गोष्टी आपल्याला एकदम व्यवस्थित वाचायचे, त्याला आपण की टर्म म्हणतो. नंतर आपल्याला एकदम व्यवस्थित स्टेटमेंट्स वाचायचे, जे आपल्याला वाक्य दिले ते एकदम व्यवस्थित वाचायचे की वाक्यामध्ये काही निगेटिव्ह गोष्ट बोलली तर नाही आहे, काहीतरी एकदम एक्स्ट्रीम तर गोष्ट बोलली नाही आहे. ओके, काहीतरी टीकाच बोलली, काहीतरी वेगळंच वाक्य टाकले ज्या की प्रश्नासोबत काही संबंधच नाही आहे, असे पण वाक्य आयोग देतो. ठीक आहे, ते पण एकदम व्यवस्थित वाचायचे. आणि शेवटी कोड्स म्हणतो आपण त्याला, कोड्स जे की आपल्याला ते जाऊन सर्कल करायचे. म्हणजे काय, 1 नंबरला दिले समजा ए आणि बी, 2ला दिले समजा बी आणि सी डी असं काहीतरी, 3ला दिले समजा ए बी सी डी आणि 4ला समजा दिले नन ऑफ the above किंवा यापैकी नाही. तर समजा माझं उत्तर 2 आहे तर मला व्यवस्थित 2ला जाऊन तिथं सर्कल करायचं आहे आन्सर शीटवरती, याला आपण कोड म्हणतो. या पायऱ्यावर आपल्याला MCQ सोडवायचे आहेत. कंटेक्स्ट एकदम व्यवस्थित वाचायचा, की टर्म वाचायची, योग्य विचारले बरोबर विचारले, स्टेटमेंट एकदम व्यवस्थित वाचायचे आणि शेवटी कोड्स, बरोबर. समजा माझं उत्तर ए बी आहे तर मला इथं बघायला पाहिजे मी व्यवस्थित की ए बी ऑप्शन किंवा ए बी 1 नंबरच्या कोडमध्ये दिले आणि तो 1 नंबरचा कोड तिथे जाऊन आपल्याला सर्कल करायचा आहे. तुम्ही एकदम व्यवस्थित हे प्रश्न बघा. हे इन्व्हायरमेंटचे आपण प्रश्न डिस्कस करतोय. किमान किमान मी म्हणतोय आपल्याला एवढे आपले इन्व्हायरमेंटचे प्रश्न बरोबर आले पाहिजे आणि तर जास्तीत जास्त तर 5 पैकी 5च. ओके, तर चला आपण थोडंसं डिस्कशन करूया. ठीक आहे, मग आता प्रश्न काय विचारला आहे, भारतातील काही प्रजाती पुढीलप्रमाणे वरीलपैकी कोणत्या प्रजाती नष्ट झाल्या आहेत. म्हणजे काय कंटेक्स्ट आहे प्रश्नाचा, एक्सटिंक्ट स्पेसीज आपल्याला विचारले आणि कुठून म्हणले त्यांनी, भारतामधून.
खालीलपैकी कोणत्या प्रजाती भारतामधून नष्ट झालेल्या आहेत असा प्रश्न आहे. तर बघा मग वाघ आहे का बरं? इंडेंजर्ड आहे तो. ए ऑप्शन आहे का असं? असा ऑप्शन पण नाही सोडा. भारतीय चित्ता, बघा मित्रांनो, भारतीय चित्ता हा भारता एक्सटिंक्ट झालेला आहे. बघा तुम्ही न्यूजमध्ये वाचला असणार आहे, कारण की आपण आफ्रिकन चित्ता नामिबिया या देशातून कुनो नॅशनल पार्क मध्य प्रदेशमध्ये आणलेले आहेत, बरोबर. त्यामुळं भारतीय चित्ता हा एक्सटिंक्ट झालेला आहे, म्हणजे बी ऑप्शन आपल्या उत्तरात येणं गरजेचं आहे. त्याला आपण एशियाटिक चित्ता सुद्धा म्हणतो. तो आता एशियाटिक चित्ता फक्त इराण या देशात आहे बघा, फक्त इराण, ठीक आहे. त्यामुळं बी ऑप्शन आपला असणं 100% गरज आहे. बघा बी आहे का याच्यात? येस आहे, पण ऑनली बी दिले, पुढचं आपण नाही वाचले. ऑनली सी दिले इथं, इथं ऑनली डी दिले, इथं पण बी आहे, इथं पण बी आहे, म्हणजे आता 1 किंवा 4 यापैकी उत्तर आहे आपलं. पुढे जाऊया. सॅलमेंडर बघा, गिबॉन बघा, माळडोक, त्यालाच आपण ग्रेट इंडियन बस्टर्ड म्हणतो, तो आहे का बरं? हे नाही. तर दोन शिंगी गेंडा बघा काय, तर टू हॉर्न रायनोसोर्स, लक्षात घ्या, टू हॉर्न रायनोसोर्स आपल्या इंडियामधून एक्सटिंक्ट झालेले आहेत. आपल्याकडे सध्या फक्त वन हॉर्न रायनो आहे, ठीक आहे. तर मग आता टू हॉर्न रायनो कुठे भेटतात बघा, सुमात्रा हे जे आहे सुमात्रा आयलंड, तिथं आपल्याला हे टू हॉर्न रायनो आता बघायला भेटतात आणि भारतामधून ते एक्सटिंक्ट झालेले आहेत. त्यामुळं याचं उत्तर बघा बी आणि एफ, म्हणजे 4 नंबरचा ऑप्शन येतं. इथून या प्रश्नातून आपल्याला एकच टेकवे घ्यायचा आहे. काय टेकवे की एक्सटिंक्ट झालेल्या ह्याच्यामध्ये भारतीय चित्ता आहे आणि दोन शिंगी गेंडा आहे. लक्षात ठेवा, जर आता असं या टाईपवर या धर्तीवर प्रश्न विचारला गेला की खालीलपैकी एक्सटिंक्ट झालेल्या प्रजाती कोणत्या, तर त्यापैकी भारतीय चित्ता हा एक्सटिंक्ट झाला आपल्या डोक्यात आला पाहिजे. तसंच दोन शिंगी गेंडा हा एक्सटिंक्ट झालेला हे लक्षात आलं पाहिजे. त्यासोबतच वाघ इंडेंजर्ड आहे, माळडोक म्हणजेच आपण ग्रेट इंडियन बस्टर्ड हे क्रिटिकली इंडेंजर्ड म्हणून जातो किंवा एक्सटिंक्ट नाही, हे पण आपल्याला समजलं पाहिजे. तर बघा हा प्रश्न तुम्हाला समजला असेल I hope. चला आता पुढे जाऊया. बघा आता 32वा नंबरचा प्रश्न त्या 2013च्या प्रश्नपत्रिकेतला. तर बघा मग सुपोषण म्हणजे इथं काय कंटेस्ट येईल बरं? सुपोषण, मराठीमध्ये सुपोषण म्हणतात, इंग्लिशमध्ये त्याला युट्रॉपिकेशन म्हणतात. म्हणजे कंटेस्ट काय आता? युट्रॉपिकेशन. तर की टर्म बघितला, याबद्दल बरोबर शब्द म्हणजे बरोबर वाक्य आपल्याला शोधायचे, ठीक आहे. की टर्म काय माझा बरोबर, आणि हे माझे स्टेटमेंट्स आणि हे कोड, ठीक आहे. आले लक्षात? मी 4 स्टेप सांगितल्या तुम्हाला, कंटेस्ट, युट्रॉपिकेशन, की टर्म बरोबर, स्टेटमेंट्स, हे स्टेटमेंट्स आणि कोड, जे की मला आन्सर शीटवर पुढे जाऊन सर्कल करायचे आहेत. मग बघा आता युट्रॉपिकेशन ही बेसिक कन्सेप्ट आहे. काय होतं की पाणी हे स्थिर वॉटर असतं, तिथं न्यूट्रिएंट जास्त वाढतात, त्यामुळे अल्गल ब्लूम्स वाढतात, अल्गीज वाढतात. ठीक आहे, तर असं आहे तो युट्रॉफिकेशनची बेसिक कन्सेप्ट. तर आता बघूया काय स्टेटमेंट दिलेत बघा. प्राथमिकरित्या डोंगराळ भागातील वाहत्या पाण्यामध्ये, पहिल्यांदा तिथंच आपल्याला आपल्यासोबत हे केलेलं आहे की वाहत पाणी असतं का नाही, तर ते पाणी स्थिर पाहिजे. म्हणजे हा ए ऑप्शन सुरुवातीला कॅन्सल. म्हणजे बघा आता ए बरोबर विचारले, ए कॅन्सल, ए इथं पण कॅन्सल. म्हणजे आतापैकी डी किंवा बी आणि सी असं आहे. तरी बघूया पुढचं ऑप्शन वाचूया. सुपोषण हे थांबलेल्या पाण्यात होते. बघा इथं वाहते दिली, इथं थांबलेले, म्हणजे ए आणि बी या दोघांपैकी एकच काहीतरी येऊ शकतं. आणि त्यामध्ये जीवांचा आणि त्यांनी उत्पादित केलेल्या बाबींचा हळूहळू संचय होतो. येस, बरोबर. आणि वाक्य पण कसं बरोबर वाटते बघा, जीवांचा आणि त्यामध्ये उत्पादित केलेल्या बाबींचा हळूहळू संचय होतो. येस, तर बी हे आहे बरोबर. सुपोषणामुळे तयार झालेल्या शेवाळांचा पुंज हा अन्न म्हणून उपयोग होऊन माशांच्या वाढीसाठी पोषक ठरतो. बरोबर आहे. तिथं न्यूट्रिएंट माशा आहे त्याला न्यूट्रिएंट समजून माशाचं हे वाढतं. सुपोषित पाणी हे ऑक्सिजन संपन्न, इथं चुकलं बघा, एक मिनिट बघा, ऑक्सिजन संपन्न असतं का? तर काय होतं लक्षात घ्या मित्रांनो, त्याला ऑक्सिजन डिमांड आणि बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड अशा दोन गोष्टी असतात बघा. दोन गोष्टी, डिझॉल्ड ऑक्सिजन एक असतो आणि बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड ही एक गोष्ट असते. समजा एखादं पाणी आहे तिथं जास्त हे वाढले, समजा अल्गल वाढल्या किंवा जास्त प्राणी वाढले तिथं, समजा स्पेसिस वाढल्या, तर काय होईल, हा डिझॉल्ड ऑक्सिजन सर्व ते घेतील, त्यामुळे डिझॉल्ड ऑक्सिजन कमी होऊन जाईल आणि बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड म्हणजे ऑक्सिजनचे डिमांड तिथे वाढेल, म्हणजे काय डिझॉल्व ऑक्सिजन हा कमी होतो. इथं काय दिले, ऑक्सिजन संपन्न असते, संपन्न नाही मित्रांनो, थोडंसं ऑक्सिजन डिफिशियंट असतं आपण म्हणूया, असं म्हणूया. आणि कुठलीही प्रक्रिया न करता मानवी वापरास सुरक्षित असते. असेल का बरं? प्रदूषित असलेलं पाणी किंवा सुपोषण असलेलं पाणी, परत अल्गल ब्लूम तिथं वाढलेत, ते मानवाच्या वापरास सुरक्षित असेल का? मग डी ऑप्शन तर आपण ऑलरेडी कॅन्सल करायला पाहिजे, कारण की आपल्याला बरोबर विचारले. मग डी बघा, डी इथं आहे, परत डी इथं आहे, म्हणजे उरलेला ऑप्शन हा बी आणि सी आहे. परत एकदा कन्फर्म करून घ्यायचं, बी बरोबर लिहिले का मी? येस, थांबलेल्या पाण्यात असतं आणि उत्पादित केलेल्या हळूहळू त्यांचा संचय होत असतो, बरोबर आहे. ठीक आहे, त्यांचं त्यामुळे माशांचं प्रमाण वाढतं, येस, बी आणि सी. तर या गोष्टीतून तुम्हाला काय समजून घ्यायचे की व्यवस्थित मला कंटेस्ट वाचायचं आहे, व्यवस्थित स्टेटमेंट्स वाचायचे आहेत आणि परत काय बरोबर की टर्म वाचायची आहे आणि हे सर्व ऑप्शन्स व्यवस्थित बघून शेवटी मला व्यवस्थित तिथं सर्कल करायचं आहे. समजा आता माझं 3 हे उत्तर आले तर व्यवस्थित ही माझी जबाबदारी आहे की व्यवस्थित तिथं जाऊन मी 3ला सर्कल करणे. ओके, तर चला पुढं बघूया.
शास्त्रज्ञांनी दिलेल्या वातावरण बदलांचे काही सिद्धांत खालीलप्रमाणे. आपल्याला काही सिद्धांत दिलेत बघा, आणि प्रश्न इथं आहे बघा की आपल्याला समजायला पाहिजे. पहिली गोष्ट तर वातावरण बदलाच्या कोणत्या सिद्धांतानुसार 5 मूलभूत परिणाम ग्राह्य धरून त्यावर आधारित बर्फाळ प्रदेशातील बर्फाचे प्रसरण आणि अंकुचनाचे गणितीय मॉडेल दिलेले आहे. समजा आपल्याला काही समजलं नाही तर इंग्लिशमध्ये पण वाचू शकतो. In which theory of the climate change the 5 principal effects are considered and mathematical model दिले. कशाचं? Expansion and contraction of the ice sheet. जे आईस शीटचं एक्सपान्शन होतं, कॉन्ट्रॅक्शन होतं, त्याचं मॅथमॅटिकल मॉडेल हे वरीलपैकी कोणत्या थेरीमध्ये दिलेलं आहे असा प्रश्न विचारलेला आहे. एकदम डीप, एकदम नॉलेजेबल प्रश्न आहे. ठीक आहे, तर आता इथून आपल्याला एकच गोष्ट समजून घ्यायची की ॲस्ट्रॉनॉमिकल थेरी होती, त्या थेरीमध्ये हे मॅथमॅटिकल मॉडेल दिलेलं होतं. कशाचं? एक्सपान्शनचं आणि कॉन्ट्रॅक्शनचं. तर समजा असाच प्रश्न ॲस्ट्रॉनॉमिकल थेरीवर आला तर तो प्रश्न आपला चुकू नये. तर समजा ॲस्ट्रॉनॉमिकल थेरी काय दिलेला आहे असा प्रश्न भविष्यात येऊ शकतो. मग तर ॲस्ट्रॉनॉमिकल थेरीनं आपल्याला हे दिलेलं आहे की बाबा ते 5 प्रिन्सिपल दिलेत, ते 5 प्रिन्सिपल आपल्याला मॅथमॅटिकल मॉडेलने डिस्कस करतात. काय? एक्सपान्शन आणि contraction of the ice sheet, हे महत्त्वाचं आहे. इथून एकच टेकवे घेऊन जायचा, ॲस्ट्रॉनॉमिकल थेरी ही 5 प्रिन्सिपल दिलेले आहेत आणि मॅथमॅटिकल मॉडेलसुद्धा त्यांनी दिलेलं आहे. तर चला पुढचं बघूया. वनस्पतीपासून मिळवलेल्या सजीवांमध्ये सक्रिय असणाऱ्या संयुगांची यादी आपल्याला खाली दिली. प्रश्न इथं आहे बघा, ठीक आहे, कंटेस्ट आपला इथं आहे. आदिम लोकांनी वनस्पतीचे सार काढून सजीवांमध्ये सक्रिय असणारे संयुग मिळवले व त्याचा वापर मासे स्तंभित करण्यासाठी केला. म्हणजे वरीलपैकी कशाचा वापर आदिवासी लोकांनी मासे स्तंभित करण्यासाठी केलेला आहे असा प्रश्न आहे. जर आपल्याला याच्याबद्दल माहीत असेल तरच असे प्रश्न आपल्याला सुटतील, नाहीतर काही म्हणजे प्रश्न थोडासा हार्ड आपल्याला जाऊ शकतो. ठीक आहे, तर बघा आता ह्याच्यातलं उत्तर बघा, हे रोटिनोन आहे, जे की डेरिस एलिप्टिकापासून बनवलेलं असतं. तर त्याचं उत्तर हे आहे. एवढंच लक्षात ठेवा की यानंतर इथून एकच टेकवे घेऊन जायचं आहे की समजा असाच प्रश्न परत आला की सजीवांमध्ये सक्रिय असणारे संयुग मिळवले व त्याचा वापर मासे स्तंभित करण्यासाठी केला तर तो रोटिनोनचा वापर केलेला आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. मग रोटिनोन किती नंबरला आहे तर सी किंवा 3 नंबर, तर तिथं जाऊन 3 नंबरला गोल करायचं. या प्रश्नातून एकच टेकवे घ्यायचा, रोटिनोन जो की डेरिस इलिप्टिकापासून घेतले तो मासे स्तंभित करण्यासाठी आदिम लोक वापरायचे, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, तर चला पुढे जाऊया. बघा जैवविविधतेच्या ऱ्हासासंबंधी काही घटक खाली दिलेत, प्रश्न इथं आहे बघा. ठीक आहे, काय प्रश्न आहे? वरीलपैकी कोणता किंवा कोणते घटक पाणी हे वसतिस्थान असणाऱ्या ठिकाणांची जैवविविधता कमी होण्यास मोठ्या प्रमाणात कारणीभूत आहे? सरळ सरळ काय विचारलंय, ॲक्वॅटिक इकोसिस्टीममध्ये किंवा ॲक्वॅटिक इकोसिस्टीमची बायोडायव्हर्सिटी कमी होण्यामागं वरीलपैकी कोणत्या घटकाचा जास्तीत जास्त ही आहे, याचा इम्पॅक्ट आहे असं विचारले. याचा अर्थ इथून आपल्याला एक पॅटर्न आयोगाचा भेटतो. काय की आयोग काय करतं, समजा वरील 5-6 गोष्टी लिस्ट करून देतं, समजा 1 2 3 4 5 6 आणि खाली काहीतरी आपल्याला कंटेस्ट देणार आणि याचा परिणाम वरीलपैकी कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत असं देईल. ठीक आहे, तर मग तसं दिले बघा, वाचा मग पहिलं, भूवापरातील बदलामुळे होणारा वसतिस्थानांचा ऱ्हास. कशाचा? भूवापरातील बदलांमुळे. ठीक आहे, प्रदूषणामुळे होणारा वसतिस्थानांचा ऱ्हास, शिकार करणे, ठीक आहे, रोग साथीचे रोग पसरणे, प्रजातीचा अति उपसा, ठीक आहे, म्हणजे पाण्याचा अति उपसा, हे तर 100% येणं उचितच आहे. ठीक आहे, की ई हा ऑप्शन आलाच पाहिजे. अति उपसा केल्यामुळे तिथल्या इकोसिस्टीम किंवा बायोडायव्हर्सिटीला धोका पोहोचतो. मग ई ऑप्शन कुठं आहे बघा, नाही आहे इथं, इथं पण नाही आहे, इथं पण नाही आहे. बघा असा एकमेव ऑप्शन आहे जिथं की ई आहे. मग आपण त्यासोबतच बी हा बघून घेऊया काय म्हणतो. प्रदूषणामुळे, बरोबर, ॲक्वॅटिक किंवा पाण्याचं प्रदूषण झालं समजा, तर त्या प्रदूषणामुळे काय होतं, तिथल्या ॲक्वॅटिक बायोडायव्हर्सिटीला थोडासा धोका पोहोचतो आणि हे सुद्धा त्याचं मग उत्तर येतं. म्हणजे काय ऑप्शन येईल, 4. 4 नंबरचं आन्सर तिथं जाऊन एकदम व्यवस्थित सर्कल करायचं आहे. आणि समजा भविष्यात असा प्रश्न आलाच तर एक लक्षात ठेवा, अतिउपसा आणि प्रदूषण हे दोन महत्त्वाचे कारण आहेत ॲक्वॅटिक इकोसिस्टीममधली बायोडायव्हर्सिटी कमी होण्यासाठी. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे आपण 5 प्रश्न बघितलेत. काय आपलं टार्गेट आहे, किमान 4 तर आले पाहिजे आणि 5 पैकी 5 येण्याचं आपलं 100% त्याच्यावर आपल्याला फोकस करायचा आहे. मग अशा प्रकारे आपण आता आलो शेवटाकडं. तर मी तुम्हाला थोड्याशा उमेदच्या बॅचेसबद्दल थोडीशी माहिती सांगेल. ठीक आहे, तर आपल्याकडं बघा अनिल पालवे सर यांची आपल्याकडं गट ब, गट क तसेच या येणाऱ्या राज्यसेवेसाठी मेंटरशिपची बॅच आहे बघा, ज्यामध्ये की सर सर्व रिव्हिजन कसं करावं, व्हॅल्यू ॲडिशन काय आहे, किंवा असे पण विद्यार्थी आहेत ज्यांचा की कट ऑफ 1 मार्काने 2 मार्काने राहतो, अशा विद्यार्थ्यांसाठी सर एकदम पर्सनल गायडन्स करून त्यांना कट ऑफच्या त्या रेषेच्या पलीकडे घेऊन जाण्याचं सरांचा उद्देश आहे. ठीक आहे, 10 कट ऑफच्या पुढे जाण्यापेक्षा 10 मार्क आपल्याकडं प्लस असले पाहिजे कट ऑफपेक्षा, हे सुद्धा सरांचा उद्देश आहे. ठीक आहे, तर एकूण सर्व PYQ कसे सोडवायचे, PYQचा वापर एक्झाम हॉलमध्ये समजा PYQच्या बेसिसवर जर काही क्वेश्चन आले तर त्या क्वेश्चनचा कसं टॅकल करायचं हे सुद्धा सर तुम्हाला पर्सनली सांगतील. ठीक आहे, दुसरी आपल्याकडे बॅच आहे बघा चालू घडामोडीची, ती म्हणजे प्रफुल्ल सर यांची. ठीक आहे, त्यामध्ये सर्व जे एकदम इम्पॉर्टंट करंट अफेअर्स आहेत या वर्षीचे, जे की येणाऱ्या एक्झामसाठी खूप महत्त्वाचे आहेत, ते सर्व तिथं डिस्कस केले गेलेले आहेत. पण ते कसं लक्षात ठेवावं हे सुद्धा त्याच्यामध्ये आपण सांगलेलं आहे. ठीक आहे, आणि सरांच्या अनुभवाचा हा फायदा आहे की कशा टाईपचे प्रश्न एक्झामला येतात हे सरांना ॲक्च्युली माहीत आहे. समजा क्रीडावर आले तर काय प्रश्न येतील, समजा पॉलिटिकल किंवा राजकीय घडामोडीवर एखादा प्रश्न आला तर काय येईल, आर्थिक घडामोडीवर आला तर तो काय येईल, किंवा एखाद्या पुरस्कारावर काय येईल, असे सर्व प्रश्नांचं आकलन सरांचं जास्त असल्यामुळं आणि सरांनी जे जास्तीत जास्त संभाव्य प्रश्न देतील त्याच्यामध्ये काही प्रश्न आपल्याला तिथं 100%च बघायला भेटतील. तीसुद्धा तुम्ही बॅच ॲक्सेस करू शकता. आणि बघा बॅचची फीसुद्धा खूपच कमी आहे, 349 रुपये आहे. पालवे सरांच्या बॅचची फीस तर 399 रुपये आहे, म्हणजे एकदम माफक दरात आपण फीस ठेवलेल्या आहेत. मग परत बघा आता हा पॉईंट सर्वात महत्त्वाचा आहे बघा, जनरल सायन्स नॉन सायन्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना सर्वात मोठं भीती या विषयाची असते. त्यामुळं आपण ती बॅचच त्या टाईपची रेकॉर्ड केलेली आहे किंवा त्या बनवलेली आहे जे की नॉन सायन्सच्या विद्यार्थ्यांना एकदम सायन्स सोपं वाटलं पाहिजे आणि मार्कमध्ये कन्व्हर्जन झालं पाहिजे, मार्क्स आले पाहिजे, बरोबर. आपल्याला सर्वांना माहिती आहे की किती म्हणजे राज्यसेवेला 20 प्रश्न, कंबाईनला 15 प्रश्न, म्हणजे खूप मोठा वाटा ह्या जनरल सायन्स आहे आपल्या प्रिलिम पास होण्यामध्ये म्हणा. त्यामुळं या बॅचला तुम्ही तर एकदम सिरियसली घेणं किंवा या बॅचला तुम्ही थोडंसं ॲक्सेस करणं एकदम अगत्याचं ठरून जातं बघा. त्यामुळेच ब्रह्मानंद सर यांनीसुद्धा ती बॅच त्या टाईपची रेकॉर्ड केलेली आहे किंवा आणि सरांचंसुद्धा तुम्हाला पर्सनल गायडन्ससोबत सुद्धा त्या बॅचसोबत तुम्हाला भेटणार आहे. ठीक आहे. तर बघा आता उमेदच्या बेसिक फाउंडेशन बॅच ज्या की आता रेग्युलर आपल्या क्लासरूममध्ये चालतात, त्यामध्ये बघा UPSCची उमेदची बॅच आहे, MPSCची जी आता सध्या डिस्क्रिप्टिव्हची सुद्धा बॅच चालू आहे बघा, आणि त्या बॅचमध्ये तुम्हाला ऑप्शनलसुद्धा इन्क्लूड्स आहेत. ठीक आहे, सोशोलॉजी ऑप्शनल असेल, PSIR असेल, पबॅड असेल, परत CDSच्या ज्या बॅचेस असतील त्यासुद्धा आता सध्या रेग्युलरमध्ये चालू आहेत, NDAच्या बॅचेस चालू आहेत. आणि बघा ऑप्शनलच्या म्हणजे समजा तुम्हाला तुमचं GS झालं असेल किंवा तुम्हाला GSची बॅच नको आहे तर सेपरेट ऑप्शनलची सुद्धा बॅच तुम्हाला भेटणार आहे आणि आपल्याकडे ती अवेलेबल आहे. आणि सब्जेक्ट वाईज बॅचेससुद्धा आहेत. समजा तुम्हाला वाटलं की इकॉनॉमिक्सच आपल्याला करायचं तर इकॉनॉमिक्सची बॅच आहे आपल्याकडं. समजा तुम्हाला वाटलं की जनरल सायन्सच करायचं, जनरल सायन्स आहे. समजा तुम्हाला वाटलं की GS3चं डिझास्टर मॅनेजमेंट, इंटरनल सिक्युरिटी एवढंच आपल्याला करायचं आहे, त्या पण बॅच तुम्हाला ॲक्सेस तुम्ही घेऊ शकता समजा. ठीक आहे. आणि बघा या मोबाईलवर तुम्ही एकदम अवश्य एकदा तर कॉन्टॅक्ट करा, तुमच्या जर काही क्वेरी असतील तर तुम्ही त्या क्वेरीज विचारा. ठीक आहे. आणि समजा ॲक्च्युअल तुमच्या प्रिपरेशनमध्ये पण तुम्हाला काहीतरी त्रुटी वाटत आहे किंवा काहीतरी कमी वाटते तर तुम्हाला वाटते की कोणतरी मेंटर असावा, तरी तुम्ही आम्हाला कॉल करू शकता, तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधू शकता. समजा तुम्ही अशा बॅचने जरी नाही घेतल्या तरी तुम्हाला वाटतं की बाबा एक गायडन्स आपल्याला पाहिजे, काहीतरी हेल्प पाहिजे, तरी तुम्ही कॉल करा किंवा तुम्ही अकॅडमीलासुद्धा येऊन भेट देऊ शकता. बघा स्वप्नगंधा अपार्टमेंट, पहिला मजला, गोपाल गायन समाज रोड, सदाशिव पेठमध्ये आपली अकॅडमी आहे. तुम्ही एनी टाईम अकॅडमीला येऊन भेट देऊ शकता, सर तुम्हाला स्वतः भेटतील. ओके, सरांचं ही अनेक खूप एक्सपिरियन्स आहे या फील्डमध्ये आणि सरांनी सांगितल्यानंतर तर तुमच्या डोक्यामध्ये एकदम ती क्लिअरिटी येऊनच जाईल. एकदा तर आवश्यक तुम्ही या नंबरवर कॉल करा, एकदा अकॅडमीला भेट द्या असं मी तर म्हणेल. ओके, आणि ही आता जी आपण आजचं डिस्कस केलं त्याबद्दल मी एकदा सांगेल की 2013 ते 2024पर्यंतचे सर्व PYQ in detail PYQs आपण इथं डिस्कशन करतोय. म्हणजे येणाऱ्या राज्यसेवेला याचा तुम्हाला खूपच जास्त फायदा व्हावा असा आमचा उद्देश आहे. येणाऱ्याच नाही तर येणाऱ्या प्रत्येक राज्यसेवेला ज्या मुलांचं समजा यावर्षी राज्यसेवा नाही आहे त्या मुलांनीसुद्धा ही बॅच ॲक्सेस करायला पाहिजे, जेणेकरून की तुम्हाला आतापासूनच MCQ कसे सोडवावेत, प्रिलिम कसं नको नापास व्हायला या गोष्टींचं आपल्याला एक ही अंदाज येऊन जाईल. ठीक आहे, त्यामुळं या सर्व बॅचेसला ज्या मी तुम्हाला सांगितलं एकदा तुम्ही भेट द्या, एकदा तुम्ही डिस्कस करा, आमच्यासोबत एकदा येऊन तुम्ही भेटा, बोला. तर अशा प्रकारे आहे बघा. तर ठीक आहे, तर चलो thank you, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.